इतिहासात पहिल्यांदाच नवोदय विद्यालयाने जाहीर केली कट ऑफ लिस्ट आणि Answer Key. तर नवोदय विद्यालयाने सगळ्यात पहिल्यांदा आतापर्यंत असं कधी झालं नाही की त्यांनी Answer Key आणि कट ऑफ लिस्ट दोन्ही दिलेले. या लिस्टचा कशा प्रकारे आपण वापर करू शकतो, आपल्या विद्यार्थ्याला पाल्याला किती मार्क्स पडले असतील, त्याचा कट ऑफ कुठपर्यंत आला असेल, ह्याची एक आयडिया आपण कशा प्रकारे घेऊ शकतो या आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. याची जी काही लिंक आहे ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, तिथून आपण पाहू शकता. तर आपण आलेलो आहे नवोदय विद्यालयाच्या वेबसाईटवरती, navodaya.government.in website आहे, याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये आहे. याच्यावर आलेले click here to download cut off list for class 6 JNVST. तर आपला कट ऑफ लिस्ट आपण डाउनलोड करू शकतो. तर याच्यामध्ये आपण click here to download answer key for class 6, answer key पण याच्यात दिलेली. तर आपण सुरुवातीला कट ऑफ लिस्ट वर क्लिक केलेले आहे. तो अशा प्रकारे कट ऑफ लिस्ट आपल्या समोर आहे. याच्यामध्ये प्रत्येक स्टेट, त्याचा डिस्ट्रिक्ट कोड, त्याचा डिस्ट्रिक्टचं नाव आणि ब्लॉक नंबर. अशा ब्लॉक नंबर म्हणजे विद्यार्थ्यांनी ज्या तालुक्यामधून ही परीक्षा दिली तर एक ब्लॉक नंबर त्याच्या ऍडमिट कार्डवर आहे, त्या ब्लॉक नंबरचा वापर करून आपल्या ब्लॉकला किती कट ऑफ लागला हे महत्वाचं आहे. आणि ह्याच्यामधून एक गोष्ट लक्षात आली, there is a block wise reservation only for rural urban. म्हणजे असा एक रिझर्वेशनचा कोटा याच्यामध्ये आहे, जे आपण म्हणतो की 25% जागा शहरी भागातल्या, तर ते 25% जे आहे ते शहरी नाही, तर शहरी आणि ग्रामीण दोघांना आहे. That is called rural urban quota. आणि तो जो आहे ब्लॉक वाईज त्याचा रिझर्वेशन आहे की रुरल अर्बन म्हणजे दोन्ही मधून जो विद्यार्थी घ्यायचा आहे तो प्रत्येक ब्लॉक मधून विद्यार्थी काढला जातो. त्यामुळे ब्लॉक वाईज कोटा जे आहे त्याच्यामध्ये त्याचा कट ऑफ वेगळा आहे ब्लॉक वाईज मधला, आणि जे त्यांनी मेन कट ऑफ दिलेला आहे टोटल ऑल ओव्हर तो त्यांचा थोडा वेगळा आहे. ह्याच्यामधून एक आपला आयडिया आलेली आहे. आता आपण आंध्र प्रदेशचं आपला महाराष्ट्राचं बघूया. तो महाराष्ट्रामधल्या प्रत्येक जिल्ह्याचा कट ऑफ याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये दिसते आपल्याला state name, district code, district name, block number आणि जेंडर आणि कोटा अशा दिलेले. फॉर एक्झाम्पल दिसते आपल्या इथं अमरावती महाराष्ट्र, तर अमरावतीचं वरती आलेले आहे. तर प्रत्येक जिल्ह्याची कट ऑफ लिस्ट याच्यामध्ये आहे. आता आपण एका जिल्ह्याची बघूया आणि ते बघत असताना कशा प्रकारे बघायची, याच प्रकारे तुम्ही आपापल्या जिल्ह्याची कट ऑफ लिस्ट चेक करू शकता. याच्यामध्ये दिसते आपला पुणे, तर पुणेचं या ठिकाणी दिसते की जे मेरिट लागलेलं आहे बॉय रुरल ओबीसी 96.25, ग्रामीण मधला ओबीसी 96.25 मुलासाठी, रुरल ओबीसी ग्रामीण मधली मुलगी 96.25, त्यानंतर रुरल एससी ग्रामीण एससी बॉय 93.76, रुरल एससी ग्रामीण एससी मुलीचं 93.75, जवळजवळ सेम सेम लागलेलं आहे. त्यानंतर ग्रामीण एसटी रुरल एसटीचं 93.75 बॉयसाठी आणि ग्रामीण एसटी मुलीचं 93.75 सेम लागले. त्यानंतर ओपन, ओपन ओबीसी, तर ओपन आणि ओबीसी यांचं जे मेरिट आहे बॉयचं ते 97.50, ओपन ओबीसी 96.25, म्हणजे दोघांचं म्हणूया ओपन बॉयज आणि गर्ल्स. त्यानंतर ओपन एससी 96.45 आणि ओपन मधून एससी गर्ल, म्हणजे याचा अर्थ काय की ओपनच्या काही जागा असतात त्याच्यामधून पण कॅटेगरीज मधून काही विद्यार्थी पुढे येतात, त्याच्यासाठी दिलेले आपण ओपन एससी. त्यानंतर ना खाली आला आपण डिसेबल कोटा, तो डिसेबल कोटा जो आहे तो पण याच्यामध्ये होता, त्याच्यामध्ये मुलासाठी फक्त 60 मार्कासाठी लागलेले आणि मुलीसाठी डिसेबल कोटाचा सुद्धा 91.25 पुणे जिल्ह्यामधून लागले. त्यानंतर आपण खाली आलो ओपन अर्बन, म्हणजे काय की अर्बन मधून जे काही विद्यार्थी आहेत म्हणजे ओपन अर्बन या ओपनच्या जागा आहेत, म्हणजे जे काही टॉपची मुलं असतात त्याच्यामधून ओपन अर्बनच्या काही जागा असतात, त्याच्यामध्ये 97.50 ची मुलगी आहे आणि मुलगा आहे ओपन अर्बनचा मुलगा 97.50 आणि मुलीचं ओपन म्हणून 97.50. तो हे काही दोन जागा भरल्या गेल्यात शहरीच्या, ते याच्यामधूनच आलेल्या आहेत ओपन अर्बनच्या. त्यानंतर आता हे जे खाली कट ऑफ आहे लक्षात घ्या, हा जो खाली आहे ना हा आहे सेंटर कोड, म्हणजे जो काही त्यांचा आपला तालुका ब्लॉक नंबर आहे तो ब्लॉक नंबरचा कट ऑफ आहे. म्हणजे याचा अर्थ की प्रत्येक ब्लॉकसाठी पण काही गोष्टी रिझर्व्ह आहेत, म्हणजे ज्या जागा 25% जागा भरल्या जातात त्याच्यामधून काही जागा ज्या आहेत रुरल अर्बन असं नाव आहे, म्हणजे ह्याला रुरल ग्रामीण किंवा शहरी कुठलाही विद्यार्थी जाऊ शकतो जो टॉपचा असेल. आणि मग प्रत्येक जो काही ब्लॉक कोड आहे तो ब्लॉक कोड आपल्याला चेक करायचा, त्या ब्लॉक कोड मधून बघा कशा जागा रिझर्व्ह झाल्या त्याच्यानुसार तिथला कट ऑफ वेगळा लागलेला आहे. तर एक ब्लॉक कोड जो आहे एक हा कुठल्या तालुक्याचा ब्लॉक कोड आहे, आपल्या ऍडमिट कार्डवरती आपला ब्लॉक कोड आहे, तालुक्याचा नंबर, त्याच्यावरून आपण चेक करू शकता. त्याच्यामध्ये एक एक नंबर दिला बॉय आणि गर्ल्स, तर ह्या तालुक्यासाठी दिसते आपल्याला 96.25 आणि 97.25 97.50. हा जो आहे ग्रामीण आणि शहरी दोघांमधून कोणताही विद्यार्थी जो टॉपला आहे तो विद्यार्थी पुढे येणार आहे. हे ब्लॉक कोड 1 मध्ये झालेलं मेरिट आहे. त्यानंतर ब्लॉक कोड 2 मध्ये ग्रामीण आणि शहरी या कोट्यामधून मुलाचा 96.25, मुलीचा 97.50. तर ब्लॉक क्रमांक 3, 4 तर काही ह्याला 2-2 जागा आहेत, ब्लॉक क्रमांक ह्याला 5-5 जागा आहेत, ह्याला 6-6 आहे. म्हणजे जी काही लोकसंख्या असते त्याच्या याच्यानुसार त्याच्यानुसार हे रिझर्वेशन राहतं. त्याच्यामुळे आपापल्या ब्लॉकमध्ये जे काही लागलेले मेरिट आहे ते आपण अजून चेक करू शकतो. हे मेरिट वेगळं असेल आणि वरचं जे ऑल ओव्हर मेरिट आहे ते वेगळं आहे. तो अशा पद्धतीने आपण प्रत्येक जिल्ह्याचा प्रत्येक तालुक्याचा जो कट ऑफ आहे तो आपण चेक करू शकतो. आता हे झालं कट ऑफ बद्दल. आपल्या विद्यार्थी सिलेक्शन याच्यामध्ये राहिलेले याचा अर्थ कुठे जातो 1-2 मार्कांनी 4-5 मार्कांनी काही फरक राहू शकतो, तो नक्की नेमका फरक किती असेल यासाठी आपल्याला नवोदय विद्यालयाने Answer Key पण दिली, ती कशी चेक करायची बघूया. तर या ठिकाणी जे दुसरं ऑप्शन होतं त्याच्यावर आपण खाली क्लिक केलं की Answer Key पण डाउनलोड झालेली आहे. तर त्याच्यामध्ये दिसते आपल्याला Answer Key मध्ये त्यांनी दिलेलं आहे सेट ए, सेट ए चे दिले त्यांनी क्वेश्चन नंबर आणि आन्सर्स. या पद्धतीने जे काही आपण टिक मार्क केलेले त्याच्यावरून आपण एक ॲक्युरेसीने काढा, कारण याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की आता समजा काही प्रश्न आहे की त्याला दिलेलं त्यांनी, बघूया आपण इथं ऑल असं दिलेलं आहे, तर ऑल याचा अर्थ काय बघूया 9 असं. तर तसं त्यांनी 9 आकडा दिलेला आहे याच्यामध्ये दिसते आपल्याला की याच्यामध्ये एका 30 नंबरला 9 दिले, त्यांनी ऑप्शन नाही दिलं की ह्या 30 क्रमांकाचा ABCD पैकी कोणता बरोबर, त्यांनी 9 दिले, याचा अर्थ त्याच्यामध्ये सगळे बरोबर आहे असं त्यांनी सगळ्यांना मार्क मिळाले ऑल. तो 9 आकडा ज्या ठिकाणी Answer Key मध्ये जायचं तर त्या प्रश्नाला सर्वांना मार्क्स त्यांनी दिलेले आहेत. अशा पद्धतीची ही जी काय Answer Key आहे ही प्रत्येक ह्याची आहे, दिसते आपल्याला सेट बी, आणि हे प्रत्येक Answer Key आपण आपल्या पद्धतीने चेक करून घेऊ शकतो, जेणेकरून आपला आपला मार्क्स किती आहेत हे समजेल आणि आपण कट ऑफच्या किती जवळ, त्याच्यामुळे येणाऱ्या वेटिंग लिस्टमध्ये लागण्याची शक्यता किती असू शकते हे 100% स्वतः आपण काढू शकतो. नवोदय विद्यालयाने आता याच्या अगोदर कधी दिलं नव्हतं, या अगोदर पहिल्यांदाच त्यांनी असं दिलेलं आहे. नवोदय विद्यालयाच्या नंतर वेटिंग लिस्ट ज्यावेळेस येतील त्यावेळेस आपल्या चॅनलवरती आपण या माहिती आणत असतो. सैनिक स्कूलच्या सध्या त्याच्यामध्ये प्रोसेस चालू आहे, काउन्सिलिंग त्याची आपल्याला माहिती आहे. सैनिक स्कूल आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला नक्की आपण शेअर करा, कमेंट करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.